लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आता जून आणि जुलै महिन्याचा हप्ता सोबतच येणार असल्याची मोठी माहिती एक समोर आलेली आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी ही एक मोठी आनंदाची बातमी इथं समोर आलेली आहे. तर पहा, याबद्दलचं नक्की कारण काय आहे, नक्की खरं काय आहे, लाडक्या बहिणींना जून आणि जुलै महिन्याचा हप्ता सोबत येणार का, लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 3000 रुपये सोबतच येणार का, याबद्दलची मोठी माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचा आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल एक मोठी माहिती समोर आलेली आहे. ती म्हणजे नव्याने ज्या महिला पात्र होत आहेत तर त्या महिलांची जी नोंदणी आहे तर ती नोंदणी करण्यासाठी अजूनही पोर्टल इथं उघडलेलं नाही, पोर्टल इथं बंदच असलेलं आहे. तर त्यामुळे ज्या नव्या महिला आहेत तर त्या महिलांना अजूनही हप्ता मिळालेला नाही. लाडक्या बहिणींना नक्की 3000 रुपये मिळणार का 1500 रुपये मिळणार, याबद्दल सर्व महिलांच्या मनामध्ये आता प्रश्न उपस्थित झालेला आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुपरहिट ठरलेली आहे हे तर सर्वांना माहीत आहे. तर सध्या योजनेसंदर्भात काही अडथळे समोर येत आहेत. सरकारने काही नवीन निकष लावल्यामुळे काहींची नावे वगळण्यात आलेली आहे. तर गेल्या काही महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचं जे पोर्टल आहे ते इथं बंद झालेलं आहे. तर काहींच्या बँक खात्यामध्ये अजूनही जून महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तर पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचे 1500 रुपये मिळालेले आहेत तर त्या लाडक्या बहिणींनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे की धन्यवाद सर, पैसे मिळाले म्हणून, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे आणि नक्कीच याचा फायदा आपल्या सर्व लाडक्या बहिणींना इथं होणार आहे. तर पहा, प्राथमिक माहितीनुसार जून आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो असे मिळून एकूण 1500 रुपये आणि 1500 रुपये असे दोन्ही महिन्याचे मिळून 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यावर जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांनी घाबरून जाण्याची गरज नाही. जुलै 2024 ते मे 2025 या कालावधीत अनेक लाभार्थी महिलांना एकूण 11 हप्ते म्हणजेच 16,500 रुपये. पहा, 11 हप्त्याचे एकूण 1500 रुपयांप्रमाणे 16,500 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. मात्र पोर्टल बंद असल्यामुळे नव्या लाभार्थींना, ज्या नव्या लाभार्थी महिला आहेत, ज्या नव्याने लाडक्या बहिणीसाठी पात्र होत आहेत तर त्यांना अर्ज करता येत नाही. लाडक्या बहिणींसाठी हा एक मोठा चिंतेचा विषय इथं बनलेला आहे. तर नक्की नव्याने पात्र झालेल्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना नक्की लाडकी बहीण योजनेचा लाभ कधी मिळणार, त्यांना अर्ज कधी करता येणार, तर याबद्दलची देखील सविस्तर माहिती आपण व्हिडिओच्या पुढे पाहणार आहोत. तर पहा, ज्या ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये किंवा 3000 रुपये जमा झालेले आहेत तर त्यांनी त्यांचं बँक बॅलन्स इथं चेक करायचं आहे, जेणेकरून त्यांना इथं समजून जाणार आहे की त्यांच्या अकाउंटवरती लाडकी बहीण योजनेचा एक हप्ता जमा झालेला आहे का 2 हप्ते जमा झालेले आहेत.
तर पहा, जून महिन्याचा जो हप्ता आहे तर त्याबद्दलची मोठी अपडेट आपण इथे पुढे पाहणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा जो जूनचा हप्ता आहे तो नक्की कधी मिळणार आहे? आधार लिंक खात्यात उद्यापासून निधी जमा होईल असं तर म्हटलेलं होतं, परंतु अजूनही निधी जमा झालेला नाही. तर कोणत्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे आलेले आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे आलेले नाहीत? तर पहा, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी त्यांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी सुरू केलेली आपली ही योजना आहे. तर या योजनेमुळे आपल्या गोरगरीब महिलांना आर्थिक मदत होत आहे आणि त्यांचा घर प्रपंच देखील इथं चालत आहे. पहा, जून आणि जुलै महिन्याच्या हप्त्याची जी प्रतीक्षा आहे ती सर्व महिलांना इथं लागलेली आहे. तर त्या सर्व लाडक्या बहिणींसाठी राज्य सरकारनं एक मोठी खुशखबर इथं आणलेली आहे. तर पहा, जून महिन्याचा जो हप्ता आहे तो आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये वितरित होणार आहे आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये भरपूर लाडक्या बहिणींना जूनचा जो हप्ता आहे तो इथं मिळालेला सुद्धा आहे. पहा, तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा हा जो जून महिन्याचा हप्ता आहे तो मिळालेला आहे का, हे तुम्ही नक्कीच इथं कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगायचं आहे. पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सोशल मीडियाच्या पोस्टद्वारे त्यांनी इथं माहिती दिलेली आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जून महिन्याचा जो सन्मान निधी आहे त्याचं वितरण आजपासून सुरू झालेलं आहे. सर्व लाभार्थ्यांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यामध्ये हा लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे, हा 1500 रुपयाचा जो निधी आहे तो लाडक्या बहिणींच्या खात्यावरती इथं जमा केला जात आहे. जून आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो इथं एकत्रित येणार असल्याची देखील चर्चा सुरू होती. मात्र आदिती तटकरे यांनी जी माहिती दिलेली आहे की फक्त जून महिन्याचेच पैसे लाडक्या बहिणींना येणार आहेत, म्हणजे जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो ऑगस्ट महिन्यात मिळणार आहे. पहा, लाडक्या बहिणी आपल्या ज्या महिला व बालविकास मंत्री आहेत आदिती तटकरे यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणींना फक्त जून महिन्याचे 1500 रुपये इथं मिळणार आहेत. म्हणजे जो जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना येत्या ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार आहे. पहा, म्हणजे जे म्हणत होते की 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये सोबत मिळणार, तर ही बातमी इथं चुकीची ठरलेली आहे. लाडक्या बहिणींना फक्त जून महिन्याचे 1500 रुपये इथं मिळणार आहेत आणि जुलै महिन्याचा जो हप्ता आहे तो त्यांना ऑगस्ट महिन्यामध्ये मिळणार आहे. तर पहा, सर्वांनी या बातमीकडे महत्त्वाने लक्ष द्यायचं आहे. अतिशय मोठी बातमी आहे. कोणत्याही व्हिडिओच्या माध्यमातून जी चुकीची माहिती पसरवत आहे त्याकडे तुम्ही लक्ष द्यायचं नाही. आपल्या चॅनलवरती आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना आपण योग्य ती माहिती देत आहोत. आपण जी माहिती देत आहोत ती आपल्याला सरकारच्या पेजवरती पाहून लाडकी बहीण योजनेचा जो निधी आपल्या महिला व बालविकास विभागातर्फे जो वितरित होत आहे त्या विभागाच्या माध्यमातून जी माहिती आपल्याला खरी मिळत आहे त्याच्या माध्यमातून आपण ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. लाभार्थी महिला आहेत त्यांच्यावर कारवाईसुद्धा होणार आहे. पहा, लाडकी बहीण योजनेमध्ये पारदर्शकता राखण्यासाठी आपल्या राज्य सरकारनं कठोर पावले उचललेली आहेत. अलीकडील तपासणीत असे आढळलेले सुद्धा आहे की 2289 सरकारी कर्मचारी असलेल्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तर पहा, या महिलांना योजनेमधून वगळण्यात आलेलं आहे. याबाबत आपल्या आदिती तटकरे यांनी देखील विधानसभेमध्ये लेखी उत्तरात त्यांनी सांगितलेलं आहे की या योजनेत अपात्र व्यक्तींना लाभ मिळू नये यासाठी सतत छाननी केली जात आहे. अपात्र लाभार्थ्यांना वगळण्याची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. पहा, म्हणजेच आपण जो म्हणत आहोत की निधी वितरित व्हायला उशीर होत आहे, ह्या महिन्याचा हप्ता पुढच्या महिन्यामध्ये मिळत आहे, परंतु हा जो उशीर होत आहे तर हा अपात्र व्यक्तींना लाभ मिळू नये. ज्या महिला चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांना लाभ मिळू नये. ज्या खरोखर पात्र महिला आहेत, ज्या खरोखर गोरगरीब महिला आहेत, ज्या 200-300 रोजंदारीने लोकांच्या इथे कष्ट करतात, काम करतात, त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील स्पष्टपणे सांगितलेलं आहे की जी गोरगरीब महिला आहेत त्यांच्यासाठी लाडकी बहीण योजना ही सुरू केलेली आहे आणि त्यांना 1500 रुपयाचा जो निधी आहे तो इथं आपण वितरित करत आहोत त्यांचा घरप्रपंच चालण्यासाठी. लाडकी बहीण योजनेचं जे महत्त्व आहे ते महाराष्ट्रातील महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आहे. ती एक महत्त्वाची योजना आहे. लाडकी बहीण योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा आर्थिक अनुदान दिले जात आहे, आर्थिक मदत त्यांना केली जात आहे, ज्यामुळे त्यांच्या दैनंदिन गरजा देखील पूर्ण होण्यास मदत होत आहे, त्यांचा घरप्रपंच चालत आहे. पहा, योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी राज्य सरकारनं अनेक पावले उचललेली आहेत, ज्यात आधार लिंक बँक खात्याद्वारे थेट निधी हस्तांतरित करण्याचा, ज्यालाच आपण DBT म्हणतो, ज्याने की तुमच्या आधार लिंकवर पैसे पाठवले जातात आणि तुमच्या आधार लिंकला जो अकाउंट नंबर तिथं लिंक असेल त्या खात्यावरती तुम्हाला पैसे मिळून जातात. पहा, आपल्या सरकारनं ही एक महत्त्वाची योजना सुरू केलेली आहे आणि लाडक्या बहिणींच्या थेट खात्यावरती हा लाडक्या बहिणींना हा लाभ इथं दिला जात आहे. लाडकी बहीण योजनेबद्दल तुमचं म्हणणं काय आहे ते नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. आणि ज्यांना कोणाला लाडकी बहीण योजनेचा जून महिन्याचा हप्ता मिळालेला नाही त्यांनीसुद्धा नक्कीच कमेंट करून सांगायचं आहे की सर अजूनही पैसे मिळालेले नाहीत. आणि ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळालेले आहेत, जूनचा हप्ता मिळालेला आहे, त्यांनीसुद्धा कमेंट करून सांगायचे आहे की सर जून महिन्याचा हप्ता मिळालेला आहे, धन्यवाद म्हणून. तर पहा, जेणेकरून ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचणार आहे.